नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत आज भोजापूर धरण बघूया. मित्रांनो बघा हे भोजापूर धरण आणि हे भोजापूर धरण पावसाळा चालू आहे आणि हे तुम्ही बघू शकता ही भोजापूर धरणामध्ये शेती आहे. काही शेतकऱ्यांच्या शेती या धरणामध्ये गेल्यामुळे पाणी आटल्या पाणी आटल्यावर या शेत्या हे पूर्ण अं, शेतकरी करत असतात. जेव्हा पाणी आटतं तेव्हा हे शेतकरी इथे येऊन शेती करतात आणि जेव्हा पाणी जेव्हा अं, पाऊस आता मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे आणि जेव्हा धरण भरतं तेव्हा हे शेती पूर्ण पाण्याखाली जाते. मग त्यानंतर ही शेती चार ते सहा महिने जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत जसं जसं पाणी आटल तसं तसं शेती उ- अशा अं, उघड्या पाडतात आणि उघड्या पाडल्यानंतर हे शेतकरी ह्या शेती करीत असतात. पावसाळ्यामध्ये ही शेती पूर्ण पाण्याखाली असते. मित्रांनो बघू शकता आता हे कोथमिरीचं पीक आहे. हे पाऊस पूर्ण हे धरण कोरडं पडलंय आता सध्या थोडंच पाणी, आता पाणी चालू होईल. पाणी जेव्हा पावसाची आवक अं, जेव्हा धरणामध्ये आता चालू झाली आवक, आता हळूहळू तोपर्यंत ह्या कोथमिरीचे प्लॉट आहेत हे निघून जातील आणि नंतर कोथमिरी निघाल्यानंतर हे काही पीक घेत नाही आणि त्यानंतर हे धरण भर तर धरण भरल्यानंतर हे अं, पुन्हा पुढच्या वर्षी पीक काढतील. असंच असं भोजापूर धरण, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.